नमस्कार मित्रांनो, मी Pratik Desai तुमचं स्वागत करते अजून एका नवीन व्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये. तर आज मी ठरवलं आहे की डेली व्लॉगिंग स्टार्ट करायची. बघू, आवडला तर करू कंटिन्यू, नाही आवडलं तर नको करूया, माका नाही तुमका. तर आता मी जाते कुपान आहे, लेट झालो, जेवण पण करू जाऊ आता. चलो बघूया, देखते हैं अभी क्या होता है.
जा कधी लागला
कोणत्या लगे
किती
जिल्ह्याचं लगीन त्यांच्या.
या.
हो, सेम पत्रिका तुम्ही बघलाय, ह्यो सेम फॉर्मॅट ह्याचो सौरभाच्या लग्न मारतळ्यातल्या सेम पत्रिका अशी जा, फक्त साईज आहेत बारीक आहे.
हो. किती तारखेला? तारीख किती? रविवारी तेवीस तारीख. उद्याच्या रविवारी. तेवीस तारीख.
रेंज नाही ग तुला आता लावला कॉल तर हे होतो ना.
काय झालंय का? दुसरा बॉट लाव.
हम्म.
Place your finger on fingerprint scanner.
Okay.
झाला बाबा, फायनली बॉट लागला. आपली जत्रा बावीस तारखेक, जत्रेक या सगळ्यांनी. तयारी चालू आहे, म्हणजे लायटिंग वगैरे केली, साफसफाई चालू हा. दाढी काका इन the house, दाढी काका आ, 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 खतरनाक डॉन म्हणतात डॉन. काय हा काय इलो फोटो घसघशी दिलो, घसघशी दिलो.
कशीच मारलाय मा.
हम्म. कुपन तर घेतलं, राशन घेतलं, तांदूळ गहू जे काय भेटतात ते दहा रुपये. मोदी जिंदाबाद. देवळाकडे जाते, देखते हे. माझ्यामध्ये साफसफाई करतात, त्या दिवशी केले नाही, आज पण चालू हा, थोडीफार चालू हा.
हाँ मेरी जान चकाचक किया है. चोर गेले चोर.
मी काय सांगतो, तिका आधी विचारूया काम करतली का नाही ती.
हो.
नाहीतर तिका समजा व्यवस्था काय ती करून सांगा माया. कोण म्हणजे भाईन मरे ती सुती झाली तर पण आमची ह्यांगावरती जातली.
कशी काय
अपदागिरी बिबदागिरी होतो कोण
देवाच्या पाया पडच्या पहिले. अरे कोण किधर चल जाऊन ये चल.
गाडी ह्याच्या कोपऱ्यात खंय होती. हे बघ आता लावला तो.
आता दिसतलो
हे बघ मरे
सुई सुई झाला तुमचं सपले ते फिंगरप्रिंट गेले लागतले कसे.
काय हे बघ, हे दिसतात ना.
हो होतो लाय होतो होय होय लागतलो बघा. अंगठे लाग अंगठे अंगठे लागणार निंजा टेक्निक. धन्यवाद माझ्या राशनची पाच मिनिटं देखरेख केल्याबद्दल.
व्हिडिओ कोण घेता आमचो काय?
येस बघा तुमका पाटा येते मी.
हय अंगठो लावून गेल्लो कोणाचो?
वाटेत येताना आकाशाची मावशी भेटलेली. तिचा अंकिताकडे आज लग्न, अंकिताचं लग्नाचं पुण्यावचन आहे ना, सो तिका सोडूक म्हणून गेले. या सगळ्या घेऊनच जाऊचा लागला. आता घराक जातोय. खाना बनाना है खाना म्हणजे सगळं रेडी केलंय. तो जरा जाऊन टोमॅटो सार फोडणीक घालूया. गाडीचा आवाज ऐकले ना का लगेच हजर जातात, लगेच लगेच. भेंडी गवार गजोड आहे बाबा जाम. तुमका तर मासे हाडूक नाही हो. याव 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 करतात ती. अभी अपना जेवण करेंगे. इधर भेंडी भाज के रेडी है. इधर जो टोमॅटो का सार करने उसका वाटण है आणि याच्यात टोमॅटो प्युरी. भात लावून झालो. तर ते जेवण बनवत आहे, जेवतोय मस्तपैकी. भूक लागली आहे जाम. सकाळी नाश्ता जास्त काय करूक नाही होतो हेवी, नॉर्मल दोन तीन चपाती खाल्लेले आहे बस.
का ओमकारेंद्र यांचा मांजरचं आगमन झालेलं आहे. चला, अशा प्रकारे आमचा भेंडीची भाजी आणि सार रेडी आहे. आता मी जेवतोय मस्तपैकी. वाजले किती बघा, दीड वाजले. जेवणे का और सोने का नाही, काम आ काम आ, एक काम आ बांध्यात काम आ. चला जेवले वगैरे आणि नाही नाही म्हणतं जरा झोपले तासभर. आणि आता जातोय खाली जरा घराच्या इथे नवीन आमचं घर बांधतं थंयसर सिमेंट आणूचा. पप्पा गेले आहोत सिमेंट आणू. गाडी येतली ती खाली खाली करूया. पन्नास पोती सिमेंट मरायची कामं आहेत बाबा. खूप दिवसापासून विचार होतो डेली व्लॉग करूचो, डेली व्लॉग करूचो, पण डेली व्लॉग इथपर्यंत चलतीत बघू आता. आता काहीतरी मस्तपैकी प्लॅन करूया, काहीतरी जाऊचो, भारी प्लॅन करू होतो, ट्रिप काढू एक किंवा काहीतरी रेसिपी बनवतो बी प्लॅन करू बाहेर जा, तर एकदम भारी चलतले. सीन बघा, सीन बघा, सीन बघा. पोपळी के बाग, पोपळी की बाग, भारीच वाटतं एकदम. मस्त सिनेमॅटिक शॉट काढले हो. संध्याकाळची आग घातली ना त्याचे सनरेज जे येतात ते भारी वाटतात. निमरात अशा ह्या हातात ते उन्हात त्या दूर असं ह्या आता आणि ते रेस दिसतात असे खत्री दिसतात एकदम. आपली कशी नजर ती फोटोग्राफर असल्यामुळे <laughs> फोटोग्राफीची नजर. इकडे बघूया हे काय करतात ती. अरे बाबा काम नुसता काम. काय हो हे का हत्तीचे पाय लागले. नमस्कार नमस्कार.
लाल लाल शरवाडा, लाल लाल शरवाडा, लाल लाल शरवाडा, कसली भारी वाटतात बघा. Lucy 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 Lucy, अरे लुशी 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 लुशी. काय तुझा हा मांढरा चाटटा येऊन. ए लुशी, नमस्कार.
काय म्हणताय? खालती जायच फिरायला दिले असंच खालती शाळेकडे.
मस्त व्हिडिओ काढलाय तुमचं पॉवरफुल. कडे गेलाय? हां हां हां
तुमच्या हिचा आपला बघून येलो.
हां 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 हां
आपला पकंडी आत्ता भर घातल्या.
हो बरं घातले इंजिन.
हम्म.
चला मी थंयच जाते खालती सिमेंट दिला.
हो.
होय तुमका कोकणातली संध्याकाळ बघूच्या दाखवाय तुमका सिनेमॅटिक बघा आता फक्त. मजे लयलो मजे. तुमका जर खरं सुख बघूचा ना तर आपल्या गावाकडे राहा, म्हणजे जिकडे तुमचं गाव आहे ना तिकडे राहा. चार पैसे भले कमी कमाया पण गावाकडे राहून ना एकदम आपली सेहत पण चांगली होता आणि एकदम मस्त वाटता, आपल्या घराकडे पण लक्ष जाता. सो माझ्यावरूनच मी सांगते तुमका, दोन तीन वर्ष मुंबईत जॉब केलं आहे पण मन गावाकडे आणि तुझं शरीर मुंबईत, ह्याका काही अर्थ नाही. मुंबईत पंधरा हजार कमाई, वीस हजार कमाई, तीस हजार कमाई, चाळीस हजार कमाई, जेवढे जास्त कमायशात ना तेवढे तुमचे कर्ज जास्त आणि माहीतच आहे पैसे हातीत नाही राहूनच मुंबईत. त्यासाठी मी गावाकडे येईल आहे आणि म्हणजे चार पैसे कमी कमाईन पण सुख हा बाई, खरं सुख हा मुंबईत, गावाकडे भरपूर सुख हा. हो
कोण
कोण कोण असतो ओळखा?
म्हणते?
हा मग बरोबर समज आवाज असून समज काय नाही, सिमेंट येता, पप्पा येतात घेऊन येतात सिमेंट आता सिमेंट.
काय करतोय ते? हा हां, सुनील म्हणजे पप्पा, पप्पा तुझे.
हो हो
मग पप्पा मला सुनील म्हणतो, पप्पाला सुनील म्हणतो,
हा पप्पा ना सिमेंट सिमेंट घेऊन येतो असं सांग.
सिमेंट येतो.
हो सिमेंट.
हा म्हटलं सुनील येतो, सिमेंट घेऊन येतो.
नाही नाही होय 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 गाडी येता.
हां, ते इकडे वरती होते ना
नाही खरं आतमध्येच आहे तुला घरात.
आतमध्ये, मग तेच आता द दव पडता ना.
हो जाऊ पडता प्लास्टिक बी आतमध्ये ठेवूया.
हां हां.
ना आजोबांका नव्वद वर्ष झाली असतली. अजूनही व्यवस्थित फिरतात, व्यवस्थित खातात पितात, मस्तपैकी संध्याकाळचो एक राऊंड मारतात. कारण काय गाव आहे शेवटी, त्या गावाकडे आपल्या क्लाय गावाकडच्या क्लायमेटमध्ये ना भारी आहे एकदम, खत्री एकदम वाटतं. Hunter hunter boy hunter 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 अय्ये अय्ये हंटर आहे आपलं हंटर हंटर आहे शोंकुला बोंकुला. मी इलय ना इकडे आवाजापासून येतो लगेच नावान शो वांडर नाही रे हंटर. अरे गावागुम झाले जा सिमेंटर उतरला. हा बघा कचकी रे कचकी पन्नास पेटी. हालत बघा काय झाली आधी, फुल एकदम हमाल वाटते हमाल. तर आजचो दिनचर्या ब्लॉग तुमका कसं वाटलो नक्की सांगा. डेली ब्लॉग उद्यापासून अजून एक ब्लॉग येतलो, म्हणजे डेली ब्लॉग येतलो. मध्ये काहीतरी इकडे तिकडे झाला तर करूक भेटक नाही तर एखाद दुसरो दिवस हे होऊ शकता, पण डेली करूचा प्रयत्न करते मी. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून जास्त वेळ लागणार नाही, फक्त एवढाच करतो सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलमध्ये नोटिफिकेशन येतली तुमका. ते नोटिफिकेशन मी ब्लॉग टाकले ना की तुमका ब्लॉगची नोटिफिकेशन येतली. त्यानंतर ब्लॉग एन्जॉय करा, बघा, व्हिडिओला लाईक करा, चांगलीशी एक कमेंट करा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.